जुगाड करण्याच्या बाबतीत भारतीयांचा हात कोणीच धरू शकत नाही, कारण भारतीय लोकांचं डोकं इतकं वेगाने चालतं की यापुढे नासाचं वैज्ञानिकही फेल ठरत आहे. होय, आता हाच जुगाड पाहना, एका व्यक्तीनं बाईकपासून चक्क चार चाकाची गाडी तयार केली आहे. बरं, ही गाडी इतकी भन्नाट आहे की रायडर अक्षरशः झोपून सुद्धा ही बाईक चालवू शकतोय. अशी अतरंगी गाडी तुम्हाला अमेरिकेत सुद्धा पाहायला मिळणार नाही. या व्हिडिओमध्ये तो व्यक्ती उशी घेऊन झोपलाय आणि मस्तपैकी आरामात गाडी चालवण्याचा आनंद घेतोय. हा व्हिडिओ मनीष शर्मा बावन्न अठ्ठेचाळीस या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही गाडी तयार करण्यासाठी सर्वात आधी बाईकची सीट काढून टाकली आहे. त्यानंतर मागच्या चाकावर सपोर्टर लावून आणखी दोन चाकं जोडली आहे आणि मग या तीन चाकांवर एक छोटासा पलंग बसवला आहे. चालक या खाटवरती झोपून बाईक चालवतोय. लक्षवेधी बाब म्हणजे बाईकचं इंजन आणि पेट्रोल टँक यांना जराही धक्का न लावता संपूर्ण बाईक मॉडिफाय करून एक नव्या प्रकारच्या गाडीत रूपांतर करण्यात आलं आहे. मित्रांनो, हा बाईकचा ड्रायव्हर ह्या कॅमेरावाल्याकडे लक्ष देताना पुढील रिक्षाला सावकाश अशी धडक देताना आपल्याला दिसतोय, पण लगेच तो आपली बाईक सावरतो. मित्रांनो, हा ज्या रस्त्यावरून चालतोय तिथे सर्वांचं लक्ष वेधतोय. हा व्हिडिओ कुठला आहे हे माहिती नाही, पण भारतीय रस्त्यांवरती या अनोख्या बाईकनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला धुमाकूळ घालत असून आतापर्यंत अठरा लाखांहून अधिक वेळा या व्हिडिओला पाहिलं गेलं आहे. हा व्हिडिओ पाहून सगळेजण थक्क झाले आहेत. असं म्हटलं जात आहे की ही बाईक बिहारमधील आहे, त्यामुळे बिहारी लोक काहीही करू शकतात अशी चर्चा कमेंट सेक्शनमध्ये रंगली आहे. असो, पण तुम्हाला ही जुगाडू बाईक कशी वाटली तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया नक्की देऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.